प्रभाग क्रमांक सव्वीस मधील महाविकास आघाडी व काँग्रेसचे अधिकृत उमेदवार नितीन घुगे यांनी सुभाषनगर, कुमटागाव, कुमटा तांडा आदी परिसरात इतर उमेदवारांसह घरोघरी जाऊन होम टू होम प्रचार केला. यावेळी त्यांनी नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या, तसेच आगामी विकासात्मक कामांबाबत आपली भूमिका मांडली.
मी नितीन हनुमंत घुगे, मी राहायला सैफुल्ला आहे आणि प्रभाग सव्वीसमधनं काँग्रेस पक्षाकडनं मला उमेदवारी मिळालेली आहे. उमेदवारी मिळायचं कारण सगळ्यात महत्त्वाचं सांगतो की सैफुल्ला स्थानिक आम्ही इथं राहतो. ब्याण्णवपासून आम्ही सोलापूर इथं स्थानिक सैफुल्ला राहत आहोत. त्यात दुसरी गोष्ट, आम्ही आता ज्या प्रभागात फिरतोय म्हणजे आमच्या प्रभाग सव्वीसमध्ये आमचं कल्याणनगर झालं, बॉम्बे पार्क झालं, रेणुकानगर जवळपास झालं आहे. तर लोकांची समस्या फार बिकट आहे. लोकांना ना वेळेवर पाणी आहे, कॉर्पोरेशनचं पाणी नाही आहे, रस्ते नाही आहेत, ड्रेनेज लाईन नाही आहे. कच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कचरा गाडी, घंटागाडी जी आपण म्हणतो ती घंटागाडी या एरियात कुठंच फिरत नाही आहे. पाच दिवस सहा दिवस आड घंटागाडी, जसं म्हणजे पाणी आपल्याकडे पाच सहा दिवस आड येत आहे तसंच घंटागाडी पण पाच सहा दिवस आड येत आहे. तर लोक फार त्रस्त झालेले आहेत. लोक आम्हाला हे सांगतायत, हे बघा आत्ता नवीन रस्ता याच सहा महिन्यात दो, दोन महिन्यात झालेला आहे, पण झालेला रस्ता लगेच उखडून निघाला हे पण लोक आम्हाला सांगतायत. त्यामुळे लोक सध्या फार नाराज आहेत. त्याच्यामुळे माझी सगळ्यांना कळकळीची एकच विनंती आहे की तुम्ही पक्ष न बघता माणूस बघून सगळ्यांना शंभर टक्के सहकार्य करावं आणि सगळ्यांना स्थानिक स्थानिक उमेदवाराची फार गरज आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने मतदान करावं एवढी इच्छा आहे. धन्यवाद.
या प्रचारादरम्यान तिन्ही उमेदवारांना नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. स्थानिक विकास, मूलभूत सुविधा, स्वच्छता, पाणी पुरवठा व रस्ते आदी मुद्द्यांवर नागरिकांनी आपली मते मांडली. उमेदवारांनीही नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. यावेळी परिसरातील नागरिक, पदाधिकारी तसेच महाविकास आघाडी व काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.